यांना पुढे घ्या बाई. बाकी थांबा जरा, अडवू नका, अडवू नका. ए, वय, पुढे पुढे घ्या बाई.
आता काय?
दादा, 36 गुण जोडल्यात बघा. मीच आहे कारणीभूत, कारणीभूत मीच आहे.
बाकीच्या परवानगी नाही प्लीज.
हो, नाही नाही साधलेले आहे आणि अपेक्षेप्रमाणे यश मिळालेलं आहे. काय प्रतिक्रिया आहे, विजयी प्रतिक्रिया पण?
गेल्या वर्षभर, 2 वर्षामध्ये की 5 वर्षामध्ये जी मी कामं केलेली आहेत सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये, त्याचं फळ आहे. आणि गेले 2 महिने माझे सगळे कार्यकर्ते, सहकारी जे राबतायत त्याचं हे फळ आहे. मी हे सगळ्या श्रेयाचं फळ माझ्या कार्यकर्त्यांना, पक्षाच्या नेत्यांना आणि मित्रपक्षाच्या नेत्यांना देतो आणि यापुढे 5 वर्ष अशी जनतेची सेवा करत राहील एवढं आश्वासन देतो.
महायुतीला राज्यात स्पष्ट बहुमत आलेलं आहे, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
येणारच होतं. लाडकी बहीण आम्हाला आशीर्वाद देणार होत.
दादा, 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 आता तुमची मंत्रिमंडळात वर्णी लागला असं वाटते.
चर्चा सुरू झालेली आहे.
ते उच्चपदस्थ ठरवतील, आपल्या हातात काय नाही. चला.